नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, दोन हजार चोवीसचा सीझन सगळ्या नंदींसाठी चांगला गेला, काहींसाठी चांगला गेला, काहींसाठी नाही गेला. म्हणजे तसं पाहिलं तर सर्व बैलांनी डोळ्यात पाणी भरेल एवढी चांगली कामगिरी केली, पण त्यातल्या त्यात काही नंदींनी मैदानांमध्ये नुसता धुरळा घातला. तर आपण या लिस्टमध्ये काही बैलांची नावे घेतलेली आहेत. ते सगळेच नंदी टॉपचे आहेत, एक नंबरातले नंदी आहेत, पण त्यांनी एकमेकांनी एकमेकांच्या विरोधात कधी ना कधी एकमेकाची गाडी मारलेली आहे. त्यामुळे या त्यामुळे याच्यामध्ये डावं उजवं करण्यासारखं काहीच नाही आहे आणि डावं उजवं करणं पण चुकीचं ठरेल. जरी आपण या बैलांना एक दोन नंबर दिलेले असले तरी सगळेच नंदी टॉपचे आहेत. त्यामुळं कुठल्या बैलाच्या चाहत्याला नाराज होण्याची काहीच गरज नाही आहे. तर मंडळी, बघूयात आपण, सुरुवात करूयात या दोन हजार चोवीसच्या सीझनमध्ये. तर मंडळी, आपण बघूयात दहा नंबरला कुठला बैल आहे. तर मंडळी, दहा नंबरला आहे वाईची रायफल. मोठ्या मैदानातील फायनलच्या गुलालाचा मानकरी अस असते ती वाईची रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. तर मंडळी, नऊ नंबरला आहे घरणिकीचा राजा. मंडळी, तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, तुम्हालाही माहीत आहे सगळ्यांना की चटणी भाकरीचा पैलवान म्हणलं तरी चालेल या घरणिकीच्या राजाला. तब्बल सव्वा कोटीची मागणी आलेली त्या या घरणिकीच्या राजाला. मंडळी, आठ नंबरला घेतलेलं आहे आपण बुलढाणा एक्सप्रेस बब्या. जे थारचं मैदान झालेलं पुण्याला, त्या थारच्या मैदानाचा मानकरी, फायनलच्या गुलाचा मानकरी ठरलेला बुलढाणा एक्सप्रेस बब्या. मंडळी, सात नंबरला आहे महान भारत केसरी हरण्या. सहा नंबरला ठेवलेला आहे सातारा एक्सप्रेस बलमा. तुम्हाला तर माहीत आहे हरणासारखा पळ आहे त्याचा, त्यामुळे आपण त्याला ठेवलेला आहे सहा नंबरला. पाच नंबरला आहे बिंजोडचा किंग, पब्लिकचं भिताड असं म्हणलं जातं त्याला, राहुल पाटील अडवली कल्याणकरांचा मथुर एक हजार एक. मित्रांनो, चार नंबरला ठेवलेला आहे सुंदर उर्फ कॉकटेल. आता Bakasur चीन त्याची गाडी पळते, खूप चांगली स्पीड आहे त्या गाडीला, नंदी खूप फॉर्ममध्ये आहे.
मित्रांनो, तीन नंबरला ठेवलेला आहे स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, दोन नंबरला ठेवलेला आहे घोटचा सर्जा. तुम्हाला तर माहीत आहे की आता घोटच्या सर्जाला काय स्पीड आहे, काय पळतोय तो. अप्रतिम जोडी पळते ती, तुम्हालाही माहीत आहे कोणासोबत अप्रतिम जोडी पळते ती. आणि एक नंबरला ठेवला आहे तो तुमच्या सगळ्या आमचा सगळ्यांचा लाडका, प्रेक्षकांचा लाडका रुस्तम हिंद केसरी, नवमन हिंद केसरी Bakasur. मित्रांनो, Bakasur आणि सर्जाची गाडी अतिशय चांगली पळते. गाडीला फुल स्पीड आहे, फुल वेग आहे त्या गाडीला. तर मला वाटतंय जे आता एक पुढच्या महिन्यात जे पुसेगावचं हिंद केसरी मैदान होते त्याच्यामध्ये मला वाटतंय Bakasur आणि घोटचा सर्जा ही जोडी पळेल. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.